हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओचा हा चौथा भाग आहे. तर हे बघा, एक रुपयाची नाणी, दोन रुपयाची नाणी पहिल्या जमान्याचे. हे बघा, सगळ्यांवर त्या छोटे छोटे असे नाणी आहेत बघा. दीडशेचा पण डॉलर आहे, हजारचा डॉलर आहे, साडेतीनशेचा डॉलर आहे, दहा हजाराचा पण डॉलर आहे, एक लाखाचा पण आहे. आणि हे बघूनच लई भारी वाटत होतं. आणि हे सोल सोन्याचं आहे, हे सगळं असं चांदीचं वगैरे असेल. आणि हे ज्यावर सगळं लिहिलेलं आहे. आणि पहिल्या ह्याच्यातले नाणी आहेत हे सगळे. आणि हे सगळं असं बघून पहिले पण असे पैसे होते का म्हणून एवढं खुश झाले. विजयनगरी साम्राज्यचे नाणे आहेत. तो मला तर खूप छान. आणि माझा कार्तिक पण एवढं सगळं बघून हे नाणं म्हणते की पहिलेचे एवढे असे एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये असे आहेत का, पहिले होते का, असं तो पण वा- विचारत होता त्याला पण. आणि हे बघा, तवे वगैरे आहेत, चमचा काय आपलं सॉरी कप वगैरे आहे, शंख आहे. आणि ह्याचा सगळे नाणी भरून ठेवलेत. हे बघा, पाच रुपयाचे नाणी एकोणीसशे, हे बघा एकोणीसशे चौऱ्याऐंशीचे पाच रुपयाचे नाणी आहेत. हे बघा, ताटात वगैरे सगळं भरून ठेवलेत. हे बघा, हे सगळं नाणी आहेत. असंच भारी वाटतंय तुम्हाला कसं, तुम्हाला तर आता बघायला तर किती भारी वाटत असेल. मला तर एवढं आम्ही क- समोरासमोर बघितलंय की एवढं भारी वाटत होतं. आप हे बघा, चा ह्याच्यामध्ये पण भरून ठेवलेत. शंभर वर्षा हा सॉरी हजार वर्षापूर्वीचे नाणी. आणि हे हात शिलाई आहे बघा, हातावरची मशीन आहे. किती जमान्याचे, एकोणीसशे साठ सालीचे आहेत. हातावरचे शिलाई करायचे. आणि हे बघा, नेपाळची आहे. आणि ह्याच्यावर सगळ्यांवर नावं लिहिले आहेत सगळ्यांचे, किती वर्षापूर्वीचे आणि काय आहे सगळं असं लिहिलं. आणि सगळं बघायला असं भारी वाटत होतं, शब्दात पण थोडं बोलू शकत नाही, एवढं भारी वाटत होतं हे सगळं बघायला. तुम्हाला पण आवडेल असं. आणि हे बघा, त्यांची पण सगळं लिहिलं आहे त्याचं सगळं असं. खालची चूल आहे बघा, चूल आहे आणि स्टोव आहे पहिल्या ह्याच्यातले स्टोव, चूल हे बघा. आणि टेपरिकॉर ते सॉरी टायपिंगचं. आणि ह्या आमरी आर्मीचे बघा बिल्ले, मेडल बिल्ले आहेत आर्मीचे आहेत. त्याच्यानंतर दुर्बीण आहे, फोन आहे, तार यंत्र आहे, आर्मीचा टेलिफोन आहे. हे सगळं किती भारी वाटत होते, पहिले असे होते म्हणून. हे दुर्बीण आहे, हे बघा, पै दोन तीन प्रकारचे असे दुर्बीण आहे. हे बघा, रेल्वे ट्रॅक गार्ड, सिग्नल गाय लाईन आहे. आणि हे स हे सगळं हे बघा, हे सगळं असं बघायला असं किती भारी वाटतंय. हे असं सगळं होतं का आता पण बघायला भेटतं, किती भारी वाटतंय.
आणि हे बघा, सुपारी कट करायचे आहेत हे सगळे आहेत आणि सगळ्या देशाचे आहेत आणि सगळे आसामचे आहेत, गुजरातचे आहेत, राज्याचे आहेत पण आणि देशाचे पण आहेत. आणि हे ना सगळं सुपारी कट करायचे आहेत. आणि हे बघा पायात घालायचे आहेत हे सगळं. आणि चमचे आहेत बघा हे. आणि हे सगळं पायात घालायचे आहेत, खाली आहेत ना हे सगळं पायात गळ्यात घालायचे ते. तमालपत्र कट, सुपारी वगैरे फोडायचे, च काय सॉरी लाकडी आहेत ना, फणी आहेत हे, लाकडीचे फणी आहेत हे सगळे, कैची, मिरर आणि हे सगळं सुपारी फोडतात ना ते आहेत हे सगळे. सगळ्या वेगळ्या देशाचे आहेत, वेगळ्या ह्याच्यातले, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ते सुपारी फोडायचे. किती भारी वाटतं ना हे सगळं बघून. नागालँड आहे, उत्तर मध प्रदेश आहे, उत्तर प्रदेशचे पण आहे, मध्य प्रदेशचे आहे, गुजरातचे आहेत. लय भारी वाटायला लागलं हे सगळं असं बघून. तुम्हाला पण किती भारी वाटत असेल हे सगळं बघून.
चिलखत बिलखत घालून माणसाचं जीवन कसं, शिवाजी महाराजांचं कसं राहणीमान. हां, बस चला.
हे बघा बाहेरचं सगळं पॅसेज आहे आणि ते घरासारखं दिसतंय ना, त्याच्या आतमध्ये गाड्या आहेत. आणि इथून सरळ हे सगळं इथून सरळ गेलं ना तर राईट साईडला ना आर्मीची गाडी आहे मोठी, दाखवते तुम्हाला. हे बघा मोठी आर्मीची गाडी आहे.
त्याच्यानंतर हे सगळं पॅसेज आहे बघा, मोठं खूप मोठं ग्राउंड आहे. आणि ह्याच्यात आहेत ना गाड्या आहेत, पंधराच्या वरती असं काहीतरी गाड्या आहेत त्याच्या आतमध्ये. स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलं गाड्या आहेत हे. त्याच्यानंतर हे आर्मीचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला बाहेरून बघा, बाहेरून अशी एंट्री आहे. त्या स्टार्टिंगलाच बोर्ड आहे बघा मोठा. त्याच्यानंतर अशी एंट्री करायची, इथून आतमध्ये जायचं. आणि आम्ही बघायला गेलो तर स्टार्टिंगलाच इथं गाडी लावलेली आमची. हे बघा कार्तिकचे बाप्पा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.